दिवंगत धर्मवीर आनंद दिघे यांच्या दोन शिष्यांमध्ये ठाणे लोकसभेची लढाई आता जवळपास निश्चित झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यामध्ये रवींद्र फाटक यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय. महायुतीमध्ये ठाणे मतदारसंघ एकनाथ शिंदे यांच्याकडे आला आहे. त्यामुळे ठाण्यात ठाकरे विरुद्ध शिंदे यांच्यात चुरशीची लढत होईल. ठाकरेंकडून राजन विचारे यांना पुन्हा मैदानात उतरवलं जाणार आहे, तर शिंदेंनी त्यांच्या विरोधात फाटक यांना मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतलाय. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाण्याची लढाई प्रतिष्ठेची झाली आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून विधान परिषदेचे माजी आमदार रवींद्र फाटक यांना ठाणे लोकसभेची उमेदवारी 99% निश्चित झाली आहे. काही दिवसांमध्ये रवींद्र फाटक यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होईल, अशी माहिती शिंदे यांच्या शिवसेना सूत्रांकडून मिळाली. तर ठाकरेंच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार राजन विचारे विरुद्ध रवींद्र फाटक अशी ही लढत होईल. रवींद्र फाटक हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार संजय केळकर यांनी ठाणेकरांच्या विविध समस्यांना वाचा फोडली आहे. त्यातील गावठाण आणि कोळीवाड्यांचे रखडलेले सीमांकन आणि अंतर्गत मेट्रो प्रकल्पाचा पुनर्विचार करण्याचाही त्यांनी आग्रह धरलाय. ठाणे शहरात गावठाणे आणि कोळीवाड्यांचं सीमांकन करण्यात येणार असल्याचं राज्य शासनानं 3 वर्षांपूर्वी जाहीर केलं होतं. प्रत्यक्षात ठाण्यात याबाबत एका बैठकीनंतर काम पुढे सरकलं नाही. हे सीमांकन होणं गरजेचं आहे. सीमांकन झाल्याशिवाय या विभागांचा विकास होणार नाही. त्यामुळे शासनानं सीमांकन करण्याचे निर्देश द्यावेत, अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली आहे. ठाण्यात प्रक्रिया सुरू असलेले SRA प्रकल्प क्लस्टरमुक्त करण्यासाठी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून त्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानलेत. मात्र SRA प्रकल्पांबाबत ठोस धोरण तयार करण्याची गरज आहे. हे प्रकल्प अनेक कारणांनी मध्येच बंद पडतात. विस्थापित रहिवाशांना विकासकाकडून भाडे मिळत नाही. विक्री करण्याचा भाग आधी सुरू होतो, त्यामुळे रहिवासी घरे रखडतात. जो प्रकल्प 2 वर्षात पूर्ण व्हायचा आहे त्याला 10-10 वर्ष लागत आहेत. त्यामुळे SRA प्रकल्पाला कालमर्यादा दिली पाहिजे. तसंच SRA अधिकाऱ्यांनी झोपडीधारकांच्या बाजूनं काम करायला हवं, विकासकांच्या बाजूनं काम करू नयेत, अशी रचना करण्याची गरज असल्याचं मतही केळकर यांनी व्यक्त केले. तसंच MMRDA क्षेत्रात अनेक शहरातील विकास कामांसाठी 1,75,000 कोटींचा निधी देणारे महायुतीचं सरकार या क्षेत्राचे भाग्यविधाते आहे. त्याबद्दल महायुती सरकारचं अभिनंदनही यावेळी केळकर यांनी केलं.
म्हणजे आमची घरं तोडलं ते का?
हिंदू धर्मात चारधाम यात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ आणि अन्य प्रसिद्ध यात्रांना खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर इतरही मोठी तीर्थस्थळं आहेत जिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचं वरिष्ठ नागरिकांचं स्वप्न असतं. त्यातच श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथील राममंदिर दर्शन करण्याचंही प्रत्येकाचं स्वप्न आहे. हिंदू, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन धर्मीयांच्या महत्त्वाच्या तीर्थस्थळांचा आपण या योजनेत समावेश करू शकतो. ज्येष्ठ नागरिकांचे संघ, समूह तीर्थयात्रा काढण्याचाही विचार करत असतात. त्यांचे तीर्थयात्रा करण्याचं स्वप्न आपलं सरकार साकार करू शकतं. त्यामुळे राज्य सरकारतर्फे धार्मिक न्यास धर्मस्व विभाग स्थापन करावा आणि त्यातून या यात्रांचं आयोजन करण्याबाबत निर्णय घ्यावा अशी आग्रही मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आमदार प्रताप सरनाईक यांनी केली आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत देशातील कोणकोणती तीर्थक्षेत्र समाविष्ट करायची, त्याचबरोबर ट्रेन कशा सुरू करायच्या, एकूणच या योजनेची अंमलबजावणी कशी करायची याबाबत आपण आदेश देऊन कार्यवाही सुरू करावी, तसंच याच वर्षात ही योजना लागू करावी असं साकडं देखील सरनाईक यांनी मुख्यमंत्र्यांना घातलं आहे. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मंजूर करण्यात आलेल्या मराठा आरक्षण कायद्याची आता राज्यात अंमलबजावणी सुरू झाली आहे. 26 फेब्रुवारीपासून हे आरक्षण लागू झाले. याबाबत शासन निर्णयासह राजपत्र जारी करण्यात आले. विधिमंडळात मराठा आरक्षण विधेयक एकमतानं मंजूर झाल्यानंतर ते राज्यपालांकडे पाठवण्यात आलं होतं. राज्यपालांनी त्यावर सही केल्यानंतर आता या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झाले. त्या संदर्भात शासन निर्णय, बिंदू नामावली आणि राजपत्रही जारी करण्यात आले. कायदा आणि न्यायपालिका विभागाचे सचिव सतीश वाघोले यांनी सही केली आहे. त्यामुळे आता मराठा समाजाला स्वतंत्र संवर्गाअंतर्गत नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण लागू झाले. सध्या राज्यात आधीपासूनच सुरू असलेल्या शासकीय नोकर भरतीसाठी हे आरक्षण लागू नसेल, परंतु 26 फेब्रुवारी त्यानंतर सुरू होणाऱ्या नोकऱ्यांमध्ये मराठा समाजासाठी 10% जागा आरक्षित असतील. गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणाची मागणी जोर धरते. दरम्यान आज राज्यात कायदा लागू झाल्याचं चित्र आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याला आनंद आहे, आपण घेतलेली शपथ पूर्ण केली, मराठा समाजाला आरक्षण लागू झाले, GR निघाला आहे, याचा फायदा मराठा तरुणांना नोकरीत आणि शिक्षणात होईल, याचं समाधान सरकार आणि आपल्याला आहे. या निर्णयाचा फायदा मराठा समाजानं घ्यावा. शिवाजी महाराजांच्या साक्षीनं आपण बोललो होतो ते पूर्ण केलं. कोणत्याही समाजावर अन्याय न करता हे मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण दिल्याचा आनंद असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
पवारसाहेबांच्या सहमतीनं एखादा निर्णय झाला की तो साहेबांचा आशीर्वाद, परंतु अजित पवार यांनी वेगळी भूमिका घेतली की ती गद्दारी. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची गद्दारीची नक्की व्याख्या काय, असा सवाल केला आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे यांनी. त्याचवेळी ज्या शिवसेनेचा प्रखर विरोध जितेंद्र आव्हाड यांनी केला त्याच शिवसेनेचे गोवे सध्या गात असतात, याचा आव्हाडांनी आत्मपरीक्षण करावं असा सल्लाही आनंद परांजपे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना दिला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं लोकशाही मार्गानं अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिला आणि चिन्ह दिलं, मग जितेंद्र आव्हाड एवढी आगपाखड का करतायत असा सवालही आनंद परांजपे यांनी उपस्थित केलाय. जितेंद्र आव्हाड यांनी महाराष्ट्र विधिमंडळातून प्रतिक्रिया देताना म्हटलंय की शरद पवार साहेब यांच्याशी आम्ही गद्दारी केली, आम्ही त्यांचा पक्ष हिसकावून घेतला, चिन्हही हिसकावून घेतलं, कार्यालय देखील आम्ही घुसून ताब्यात घेणार आहोत. माझा त्यांना सरळ प्रश्न आहे की पवार साहेबांच्या आशीर्वादानं सहमतीनं 2014मध्ये विधानसभा निवडणुकीची आकडेवारी येत असताना आम्ही भीषण पाठिंबा भाजपला दिला होता, याला काय म्हणायचं? 2016, 2018 आणि 2019मध्ये अनेक बैठका भाजपच्या शीर्ष नेत्यांबरोबर झाल्या आहेत. साहेबांच्या सहमतीनं आणि आशीर्वादानं या बैठका झाल्या होत्या, याला काय म्हणायचं? ज्याला आव्हाड यांनी स्वतः सामना पेपर जाळला, शिवसेनेविरुद्ध आंदोलनं केली, त्यात शिवसेनेचा समावेश असलेल्या महाविकास आघाडीच्या सत्तेत 2019मध्ये सामील झाले, याला काय म्हणायचं, असे अनेक सवाल आनंद परांजपे यांनी उपस्थित केलेत.